नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी धाब्यावर मिळते किंवा हॉटेलमध्ये मिळते तशी पालक आणि मटारची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भाजी खायला खूप मस्त लागते. पालक न खाणारे पण पालक आवडीने खातील अशी भाजी आहे. कोणताही मसाला न वापरता आपल्याला ही भाजी बनवायची आहे. तर अशी सर्वांना आवडेल अशी भाजी आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर मी इथे अंदाजे 3-4 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला तेल जेवढं हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. तर मी इथे एक एक चमचा मोहरी आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा आणि थोडा लाल होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. इथे थोडा कांदा लालसर झालेला आहे, तर यामध्ये आपल्याला लसूण पेस्ट टाकायची आहे. इथं मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत, तर त्या यामध्ये टाकून थोडं याला परतवून घ्यायचं आहे. इथं मी एक वाटी मटार घेतलेले आहे, तर हे आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आणि तेलामध्येच आपल्याला हे थोडं नरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला हे थोडं परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपले मटार या तेलामध्ये मस्त असे भाजले गेलेले आहेत. अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे आणि आणखी थोडंसं हे भाजून घ्यायचं आहे तिखट. तिखट आपलं छान भाजलं गेलेलं आहे. यामध्ये मी इथे 3 चम्मच असं बेसन घेतलेलं आहे. तर आपलं हे चणा डाळीचं बेसन घेतलेलं आहे मी इथे. हे बेसन पण आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुम्ही वेगळं भाजून घेतलं तरी चालतं. एक मी इथे बारीक चिरून टमाटर घेतलेला आहे, तर ते आपण यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला यामध्ये टमाटर घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर आपले ही ग्रेव्ही मस्त अशी तयार झालेली आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर एक वाटी मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आधी कोथिंबीर भाजीमध्ये टाकली की भाजीला स्वाद खूप छान येतो आणि खमंगपणा पण येतो. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि आणखी थोडंसं याला परतवून घ्यायचं आहे. तर इथं मी एक जुडी अशी पालक धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. तर ही पालक आपण फोडणीमध्ये टाकून घेऊया. तर इथे मी ही कढईमध्ये पूर्ण पालक टाकून घेतलेली आहे आणि हे आपल्याला पालक नरम होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही, मस्त अशी पालक नरम झालेली आहे. आपली पालक मस्त या मसाल्यामध्ये मिक्स झालेली आहे. तर तुम्ही ही पालक मोकळी करायची असेल तर तुम्हाला ही पालक तुम्ही मोकळी पण ठेवू शकता किंवा यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर तुम्ही पाणी पण टाकू शकता. तर इथे मी थोडं पाणी टाकून घेत आहे. तर अगदी एक वाटी मी यामध्ये पाणी टाकत आहे. या पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर अगदी याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. तर इथे आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. 2 मिनटं झालेली आहे. तर आपली भाजी बघा मस्त तयार झालेली आहे आणि छान पण शिजलेली आहे. तर बघा, आपण कोणताही मसाला न वापरता ही भाजी बनवलेली आहे आणि खूप छान झालेली आहे अशी भाजी. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत किंवा भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत तर अप्रतिम लागते ही भाजी. तर बघू शकता, खूप मस्त आणि टेस्टी झालेली आहे. तुम्ही ही पालक भाजी अशी करून बघा, नक्की सर्वांना आवडेल आणि सर्वजण आवडीने खातील अशी भाजी आहे. तर अशीच भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.